नमस्कार, मी Appasaheb Khot, Appasaheb Khot Official या यूट्यूब चॅनलवरून आपल्याशी संवाद साधत आहे. क्रमशः कादंबरी वाचन या सदरामध्ये मी कादंबरीचं वाचन करत आहे. कादंबरीचं नाव सावलीची सोबत, प्रकरण सातवे. सखे, ज्या एका हेतून आई आली होती तो हेतू सफल झाला नाही. खरं तर आईची पहिल्यापासून खूप इच्छा होती तिच्या मनासारखं घडावं, पण तसं घडलंच नाही. उलट तिच्या मनाविरुद्ध साऱ्या घटना घडत गेल्या. आयुष्यभर तिच्या सासरी तिला सगळ्यांची बोलणी खावी लागली. मुलाबाळाकडूनही कौतुक झालं नाही. माझ्यामुळं तर तिला मानहानीच सहन करावी लागली. दिवस असे जात होते. एक दिवस तिकडच्या लग्नाच्या याद्या म्हणजे साखरपुडा झाल्याचं कळलं आणि माझा जीव भांड्यात पडला. पाच हजार वर दक्षिणा आम्ही द्यायची, दोन्हीकडील कपडे त्यांनी घ्यायचे आणि लग्नही त्यांच्याकडं. माझे वडील त्या कार्यक्रमाला होते. चुलते याद्या याद्या करण्या याद्यासाठी आले नाहीत. त्यांच्या मनात नव्हतं, ते कसे येतील. शेवटी व्हायचं ते झालं. नव्या वर्षाच्या महिन्याला नव्या वर्षाच्या महिन्यात याद्या झाल्या, पण लग्नाचा मुहूर्त केव्हा, साखरसाडी केव्हा नेसवणार, काहीच कळलं नव्हतं. त्यामुळे आई खूप काळजीत होती. न जाणो आणखी काही खुसपट काढलं तर. आईचं मन काळजीनं ग्रासून गेलं होतं. मकर संक्रांत झाल्यावर जवळजवळ चार महिन्यांनी मी इकडं आले. साऱ्या गल्लीतील बायका दारा अडवून मला बघत होत्या, जणू मी त्यांच्या घरची चोरी केली होती. खरं सांगू, शेजापाजाऱ्यांना असं काही घडलं तर आसुरी आनंद का वाटतो ग सखे? ज्याचं मन जळतं, ज्याला यातना यातना होतात, अशांचा विचार ही माणसं का करत नाहीत? सहानुभूतीने त्याच्याकडं का पाहत नाहीत? सारं जगच असं, दुसऱ्याचं असं काहीतरी झालेलं त्यांना आवडत असावं. मी आता चांगल्या वाईट म्हणण्यापेक्षा आणि कुणाचं काही ऐकून घे घेण्यापेक्षा या सर्वाच्या पलीकडे गेलेली, साऱ्या समस्यांना तोंड देण्यासाठी खंबीरपणे उभे राहायचं या इराद्याने मी पाऊल उचललेलं. आणि एक दिवस यांच्या घरच्यांनी येऊन साखरसाडी नेसवली. मला त्यांनी सोन्याची माळ घातली. माळ सोन्याचीच होती, पण सखी जुनी होती ग. जुनी का असे ना, पण त्यांना माळेला उजाळा देऊन आणता आले असते. मी जास्त विचार केला नाही. सोन्यानं माझा संसार उजळणार नव्हता. माणसाचं मन सोन्यासारखं असावं, होय ना सखे? माझी आई मात्र खूप नाराज झाली. तिला खूप वाईट वाटलं. माझ्या लेकीच्या नशिबी आणखी काय काय वाढून ठेवले या भीतीनं ती झुरू लागली. मी तिची समजूत काढण्याचा प्रयत्न केला असता तर कदाचित जुन्या सोन्याच्या माळेचा राग तिनं माझ्यावरच काढला असता. मग मी कोणतीच प्रतिक्रिया व्यक्त केली नाही. त्यांच्या त्यांनीच जाऊन त्यांच्या घरच्यांनी कपडे आणले. आमच्याकडील माणसं फक्त निमित्त मात्र. थोडं दोन महिन्यांनी लग्नाची तारीख निश्चित केली. लग्नपत्रिका छापल्या, साऱ्या गावभर त्यांनी वाटल्या. रीतिरिवाजाप्रमाणे लग्नाचा कार्यक्रम त्यांनी फार त्यांना पार पाडायचा होता आणि तसं त्यांनी ठरवलंही होतं. माझं नशीब. जसं जसं लग्न जवळ येवलं तशी तशी मला बापूंची काळजी वाढत वाढत गेली. होय, तशी माझ्या बापूंची काळजी वाढत गेली ग सखी. लग्नासाठी पाच हजार हुंडा द्यायचा होता. त्याची जुळवाजुळव कशी करायची ही कठीण समस्या होती. आम्ही विभक्त असल्याने माझे चुलते मदत करणार नाहीत हे नक्की. शिवाय त्यांच्या मनाविरुद्ध लग्न ठरवलेलं. आजोबांचे मन मन ओढत होतं, नाही असं नाही, पण ते हतबल. माझा प्रेमविवाह. या माझ्या प्रेमविवाहानं मी आई वडिलांच्या आई वडिलांना चारी बाजूनी कोंडी करून ठेवलेली, कोंडीत टाकलेलं. बरं, लग्न झाल्या लग्न म्हटल्यावर आईला थोडं थोडं करावं लागणार होतं. मग रुखवत असेल, बदाम असेल आणि काही गोडधोड पदार्थ, जे काही हवं नको ते त्याच्याशिवाय को करणार तरी कोण? मामाच्या गावाहून आजी आलेली. ती घरकामात शक्य तेवढी मदत करत होती. माझ्या चुलत्या मदतीला येणं शक्यच नव्हतं. मग सखे, संसार शेट आणि खाट गादीचा प्रश्न तर दूरचाच होता. आईनं आपल्या कुवतीप्रमाणे फराळाचं सगळं जेवढं शक्य होती होतं तेवढं केलं. घरच्या बायकांनी कोणतीच मदत केली नाही. घरची सर्वजण बोलतच नव्हती म्हटल्यावर मदतीला कोण येणार ग? शेजारच्या बायका, माझ्या आईच्या मैत्रिणी चांगल्या मन मोकळेपणाने आईला मदत करून गेल्या. आईला मदत केल्यानं आईला थोडं बरं वाटलं. आईचा स्वभाव मन मिळावं, सदा दुसऱ्याच्या मदतीला धावायची, सुखदुःखाला उभं राहायची, माणसं जोडून होती ती, त्याचा तिला फायदा झाला. तरी ती उदास. माझ्या मुलीनं स्वतःच्या मनानं लग्न करून घ्यायचं ठरवलं का असे ना, झालं गेलं विसरून त्यांनी यायला हवं होतं असं तिला वाटायचं. तिनं माझ्या धाकट्या बहिणीला काकीला बोलवायला पाठवलं.
पण ती आली नाही, आली कोणीच आलं नाही. कोणामुळं कोणाचं अडत नाही. सर जग दिल्या घेतलंच आहे. आपली खोटी प्रतिष्ठा जपणारी सारी दुनिया. पुढं मोठ्या थाटामाटात माझं लग्न झालं. माझ्या साऱ्या मैत्रिणी, शाळेतील शिक्षक, पै पाहुणे लग्नाला हजर. पण सखे, आमच्या घरचे कोणी आले नाहीत. मी सकाळी जाऊन त्यांना सर्वांना सांगून आले, तरी कोणी आले नाहीत. त्यांच्या मनाविरुद्ध लग्न केलेलं, मग त्यांनी तरी काय यावं? कदाचित त्यांच्या अस्मितेला यामुळं धक्का पोचलेला असावा. वरात, लग्नाची वरात. वरातीला रथ होता. बँड, लेझिम, दांडपट्टा आणि आत आतिषबाजी सर्व काही होतं. मुख्य गल्लीतून वरात पुढं पुढं निघाले. वाटेत कोणी कोणी गुळ पाणी, दूध साखर दूध साखर पाणी देतच होते. नाव घेण्याचा आग्रह करीत होते. वरात बघायला गर्दी होती. दुतर्फा माणसंच माणसं. माझी लग्नाची वरात आमच्या गल्लीच्या जवळ आली. आईची मैत्रीण साखर पाणी घेऊन आली. त्या काकूनी मला नाव घेण्याचा आग्रह केला. लाजण्याचा आता प्रश्नच होता कुठं. मी धाडकन नाव घेतलं. हो, अजून आठवतंय मला. यमुनेच्या तीरी कृष्ण वाजवितो बासरे, भास्कररावांच्या जीवावर सुखी राहीन मी संसारी. आणि काकू खुश झाली. तिनं मिस्टरांना माझ्या नाव घेण्याचा आग्रह केला. ह्यांचं आपलं ठरलेलं, मला काय नाव घ्यायला येत नाही, तरी पण मी घेतो. बाजीत बाजी मितीची, वंद्या माझी प्रीतीची. आणि वरातीच्या गर्दीत सर्व हास्य पिकला. वरात माझ्या घरासमोर आली. मी वळून पाहिलं, आई दूर उभी राहून अश्रू ढाळत होती. वाटलं आजीला साखर पाणी घेऊन आई पाठवून देईल, स्वतः पुढे येईल, पण आली नाही. जगनिंदेची तिला शरम वाटली. बघा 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 कशी हौशेने लेकीला आणि जावयाला साखर साखर पाणी द्यायला पुढे गेली आहे. धाडस तरी कसं झालं तिचं? एवढं सगळं रामायण घडल्यावर कोण जाईल पुढं? आणि माझी आई मग कशी येईल? सखे, बायका अगदी असंच बोलल्या असत्या ग, मग कशाला येईल बिचारी पुढं? माझी आई दुरूनच वरात पाहत होती. मी तिला आयुष्यभर खूप खूप त्रास दिला. माझ्यासाठी तिने किती बोलणी सहन केली. मी वरातीत होते. माझ्या जीवनाला नव्यानं सुरुवात करण्याच्या बोहल्यावर चढले होते. मी इतकी हट्टी, जिद्दी आणि ज्या प्रेमविवाहासाठी कर कठोर निर्णय घेतलेला, या निर्णय निर्णयानं मी तिला दुःख दिलं होतं. ती माझी आई होती.
आई पण जपत होती. सारे घाव सोसून माझ्यासाठी ती जग अपवाद झेलत होती. माझ्यासाठी सारं सहन करून ती माझ्यासाठी धडपडत होती. आणि आता आता दूर उभं राहून परक्यासारखी माझी वरात पाहत होती. ती माझ्या जबाबदारीतून आपलं कर्तव्य करून थरथरत उभी होती. सखे सखे, त्याच्या दूर उभं राहून पाहत असल्यानं मला ती पोरकी करू पाहत होती असं तर नसेल. माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि ओघळतच राहिले. वरात पुढं पुढं चालली आणि माझं मन मागं मागं ओढ घेऊ लागलं. सखे, मी प्रेम करण्याचा गुन्हा जरूर केला होता, पण मी चालीरीतीप्रमाणे लग्न करून या घरची सून झाली होते. एकच खंत होती ती की घरच्यांच्या विरोधात मी लग्न केलं. माझ्या नव्या संसाराला सुरुवात झाली. लग्नाच्या दुसऱ्या दिवशी घराचा खोटेपणा मला कळला. आमच्या घरी खूप दागिने आहेत, आम्ही आमचं आमचं आम्ही दगी दागिनं घालू असं मोठेपणानं सांगणाऱ्या माझ्या अंग सांगणाऱ्यांनी माझ्या अंगावर एकही अलंकार घातला नाही. सखे, अगं मला दागिन्याची हौस आजही नाही ग, आणि तेव्हाही नव्हती. पण माणसं अशी का वागतात याचा मला नव्यानं शोध घ्यावा लागणार होता, याची जाणीव मला झाली. बरं, मंगळसूत्र ते तरी थोडं बऱ्यापैकी, पण ते बी बाजारीच ग, पाच पन्नास रुपयेच. ज्यांच्या नावाने मी काळे मणी गळ्यात बांधले, सगळ्यांचा विरोध पत्करून मी धाडस केलं, त्याचं पहिलं फल मला मिळालं मिळालं ते असं मिळालं. बरं, सोनं तरी त्या काळी महाग होतं, अशातला भाग नव्हता ग. हजार बाराशे रुपये तोळा होतं सोनं. ज्यांच्या घरी लक्ष्मी पाणी भरत होती अशा माणसांना तरी ते अशक्य नव्हतंच मुळे. मी प्रेम विवाह करून या घरची सून झाली होते ना. माझ्याबद्दल या सर्वांना किती आपुलकी आहे हे पहिल्याच सलामीनं मला कळलं. लग्न मोठं केलं ते फक्त घराण्याची प्रतिष्ठा जपावी म्हणून, घराण्याची प्रतिष्ठा अबाधित राहावी म्हणून, जगदुनीला कळावं म्हणून, माझ्या लग्नाची हौस म्हणून थोडंच लग्न त्यांनी भारदस्त केलं होतं. सखे, किती खोटं ग आणि किती दिखाऊ. का असे ना, माझ्या स्वप्नातील जोडीदार मला अनेक अडथळ्याच्या शर्यती पार करून मिळाला होता. जीवनसाथी मला मिळाला. या सुखापेक्षा मला आणखी काय हवं सांग ना सखे. पाच दिवस सासरी राहिले मी. पूजा झाली, गोंधळ झाला आणि माहेरी जाण्यासाठी मी आले.
आले माहेरी. दोन दिवस राहून ती मी सासरी जाणार होते. त्यानंतर पुढं आठवडाभर मुहूर्त नव्हता म्हणे. मलाही ते हवंच होतं. माझ्या मनासारखं झालं. पण माझ्या आईला एका वेगळ्याच काळजीनं अस्वस्थ केलं. माझ्या गळ्यातील ते मंगळसूत्र पाहून आई माझ्या गळ्यात पडून रडली. कदाचित तिला तिला माझ्या भविष्यात होणाऱ्या वाताहातीची चाहूल लागली असावी. तिच्या पुढं प्रश्न होता, पोरीच्या गळ्यात ही दिखाऊ मंगळसूत्र घालून माहेरी मी कशी पाठवू? पाच हजार वर दक्षिणेसाठी आई वडिलांनी काबाड कष्ट करून पैसे उभे केले होते. ऐनवेळी ते गृहस्थही पैसे देता देत नव्हते. अहो लाख विनवण्या केल्या तेव्हा कुठं त्यांनी दिले. वडिलांच्या निळ्याच्या घामाचे पैसे होते ते, तरी ते वेळेवर मिळत नव्हते. देवपाटीवर लग्नाच्या दोन दिवस अगोदर मामानी मध्यस्थी केली म्हणून मिळाले. अब्रू वाचली, वेळेला उपयोगी आले. हेच नशीब म्हणायचं, दुसरं काय. अशा परिस्थितीत वडिलांच्याकडे तरी कुठून असणार पैसे माझ्या मंगळसूत्रासाठी, सांग ना. शेवटी आईने तिच्या आईनं हौशीने केलेल्या कानातील बुगड्या माझा नवा संसार उभा राहावा म्हणून मोडल्या आणि तिच्या कुवतीप्रमाणे सोन्याचं मणिमंगळसूत्र ती माझ्यासाठी घेऊन आली. गळ्यात घाल एवढंच म्हणाली. मी गळ्यात घातलं. गळ्यात मणिमंगळसूत्र घालताना पदर पडला. साडी घालायची सवय नव्हती ना. मी पदरावर डोक्यावर घेणारच होतोय, तरी आई मला म्हणाली, वंदा आता डोक्यावर पदर घे आणि सांभाळ स्वतःला. ज्या एका वाक्यानं आई जणू मला सांगायचं होतं, आता तू प्रेयशी नाहीस. हो, त्या वाक्यानं हेच मला सुचवायचं होतं. त्या घरची सून आहेस. आयुष्यभर प्रतिव्रतेचं पावित्र्य तुला जपायला असावं. ड्रायव्हरचा पदर थोडा बाजूला जाता कामा नये, थोडा सुद्धाही झुकत्या नजरेनं तुला हे पतिव्रतेचं दान जपावं लागेल. खरंच आहे सखे, खरंच आई आई असते ग. आपल्यापेक्षा आपल्या सावलीला किती जपत असते ती. मला कळून चुकलं. पुढं आईनं थोडी शिदोरी केली. माझे सासरे मला नेण्यासाठी आलेले. जाताना मी आई बापूंच्या पाया पडले. आईची आई होती, तिच्या पाया पडले. तिने छातीशी धरलं, पाणावलेल्या डोळ्यांनी गालावर हात फिरवला आणि म्हणाली, सुखानं संसार कर.
असाच तिच्या कृतीचा तो अर्थ होता. सखे, अजूनही चुलते चुलत्या बोलत नव्हत्या. आमच्या घरी वरती येत नव्हत्या. आजोबा कधी कधी आत बाहेर करताना करता करता बोलत. तरीही वाटलं आपल्या प्रेमविवाहामुळं या सख्या भावात अंतर पडलं. सासरी जाताना त्यांना भेटावं, त्यांच्या पाया पडावं. पण माझ्यासमोर आई वडील सासरे होते. मी माझ्या मनाने तरी कशी जाऊ? मी अन उमऱ्याच्या बाहेर घुटमाळले. हेतू हा की या तिघापैकी कोणीतरी म्हणावं, जा त्या सगळ्यासनी भेटून ये जा. आणि खरंच झालंही तसंच. माझे सासरे म्हणाले, वंदा जा, तुझ्या दादांच्या आणि अण्णाच्या पाया पडून ये जा. आणि ते पुढेही असंही म्हणाले, लग्नाला कोण कोणी आलं नाही? होय, नाही आलं ते नाही आलं, निदान आता तरी जातो म्हणून सांगून ये जा. मला त्यांच्या बोलण्याचा रोख कळला. तुम्ही लग्नाला आला नाहीत म्हणून लग्न राहिलं नाही, तुमच्या वाचून काही चढलं नाही. सखे, अशा वेळी त्याने आपल्या मनातील तेढ बोलून दाखवली होती. मी आता हळूहळू माणसं समजावून घेत होते. माणसं मला कसं बोलतात ते कळत होतं. त्यांच्या तशा बोलण्यानं मला काही करावं कळेना. वडिलानं खुन वडिलांनी खुणावलं. नुसत्या नजरेनं जा भेटून ये जा म्हणून सांगितलं. मला तेवढा इशा इशारा पुरेसा होता. मी पदर सावरला आणि वाड्यात गेले. वाड्यात भयान शांतता. घरी दोघे चुलते होते. जाणीवपूर्वक घराबाहेर पडले होते. होय, नव्हतेच ते. घरी दोघेही चुलते नव्हते. जाणीवपूर्वक घराबाहेर पडलेले. चुलत्या होत्या पण स्वयंपाकघरात नव्हत्या. माझं तोंड पाहण्याचं पाप आपल्या हातून घडू नये म्हणून वरती माडीवर जाऊन बसलेल्या. मी तशीच स्वयंपाकघरात गेले. आजोबा होते. ते मधल्या माडीत आले. मी पाया पडले. सावलीचं मोठं झाड वादळ वाऱ्यात तग धरून उभं राह राहिलेलं. आणि तसे माझे आजोबा पाया पडताना थरथरले. चाललीस बाळ, सुखानं राहा म्हणून गदगदले. मी डोळ्याला पदर लावून होय म्हणाले. मी पुढं होऊन आजीच्या पाया पडू लागले. मी खाली वाकले. सखे, माझ्या आजीनं पाय मागं घेतले. दोन पावलं बाजूला गेली ती. कचकन माझ्या काळजावर घाव घातल्यासारखं झालं. मी उठून उभी राहिले. घरभर नजर फिरवली. भिंतीत मोळा मारल्यासारखं सारं घर शांत होतं. दादांच्या सवातात सवासातील क्षण प्रसंग मला आठवले. या इथं दादाने मला भरवलं, मांडीवर खेळवलं.
काकीने किती छान छान गोष्टी सांगितल्या होत्या. लहानपणी खेळताना पडले, कपाळी जखम झाली, दादाने उचलून आडवी धरून या इथं मला इथं आणलं. काकी किती किती घाबरली होती. तेव्हा तिने माझ्या जखमीत किती हळुवारपणे हद हळद भरली. मला रात्री ताप आला. कपाळी थंड पाण्याच्या पट्ट्या देऊन ती रात्रभर जागी राहिली होती. सखे, किती आठवणी, किती आठवू आणि किती नको. ओघळत्या अश्रूने मी घराबाहेर पडले. सासरे तयारीतच होते. हां, चल आता, ते म्हणाले. जणू तुझं इथलं नाव आणि नातं आता नावापुरतंच राहिलं. आता चल एका नव्या जगात, एका नव्या साम्राज्यात. मी राहा महाराणी म्हणून जात होते. सखे, होय ग, मी महाराणी म्हणून जात होते, पण दाशी होणार होते हे मला कुठं माहीत होतं. मी पाठमोरी होऊन चालू लागले सासर नावाच्या बंदीखान्यात. गल्लीच्या कोपऱ्यावर मी मागं वळून पाहिलं, आई डोळ्याला पदर लावून हात हलवून निरोप देत होती. आजवर तिच्या सावलीत निश्चिंत वावरले, जगले, लहानाची मोठी झाले, पण पण सावली आता लांब लांब चालली होती. आता मी नव्या सावलीच्या शोधात निघाले होते. पण स्वतःची सावली सोडली तर आश्वासक सावली मला सखे मिळालीच नाही ग. हे पाहते असणं होतो मी कशी जगते आहे. धन्यवाद.